Mahalokwani, आवाज जनतेचा. भारताच्या वैद्यकीय कोडिंग क्षेत्रात ऐतिहासिक वाटचाल. मेडिकल कोडिंग रोडमॅप या पुस्तकाचे प्रकाशन श्री शरद पवार यांच्या हस्ते. बातमी आहे पुणे येथील. सध्याच्या काळात शिक्षण हे केवळ पुस्तकी ज्ञानापुरते मर्यादित राहिलेले नसून त्याचा उद्देश विद्यार्थ्यांना जागतिक संधीशी जोडणे असला पाहिजे, हे दाखवून दिले आहे यशोदीप शेटे या तरुण उद्योजक आणि लेखकाने. YD बाबा के बोल या नावाने सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेले शेटे यांनी भारतातील पहिले मेडिकल कोडिंग रोडमॅप हे पुस्तक लिहून एक नवीन करिअर मार्गदर्शनाची दिशा निर्माण केली आहे. या पुस्तकाचे प्रकाशन माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते पुण्यात मोठ्या दिमाखात संपन्न झाले. पुस्तकाचे लेखक यशोदीप शेटे यांचा नापास विद्यार्थ्यापासून ते प्रेरणादायी लेखकापर्यंतचा प्रवास अत्यंत रंजक आहे. डिजिटल मार्केटिंग आणि वेब डेव्हलपमेंट क्षेत्रात यशस्वी व्यवसाय करत असताना दुबईला एका हॉस्पिटलला भेट दिल्यानंतर मेडिकल कोडिंग या करिअर क्षेत्राची माहिती त्यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी संपूर्ण वर्षभर स्वतः अभ्यास करत विविध इंटरनॅशनल कोर्सेस पूर्ण करत या विषयात खोलात जाऊन संशोधन केलं. या संशोधनावर आधारित मेडिकल कोडिंग रोडमॅप हे पुस्तक त्यांनी लिहिलं, जे भारतातील या क्षेत्रावर आधारित पहिले पुस्तक ठरले आहे. मेडिकल क्षेत्रात पेशंट्सना मिळणाऱ्या उपचारांना, निदानांना, तपासण्यांना आणि औषधांना विविध कोड्समध्ये रूपांतरित केलं जातं. हे कोडिंग करणं म्हणजे मेडिकल कोडिंग. इन्शुरन्स कंपन्या, गव्हर्नमेंट हेल्थ एजन्सीज आणि इंटरनॅशनल हेल्थ डाटा या सर्व क्षेत्रामध्ये कोडिंग अत्यंत महत्वाचं मानलं जातं. यशोदीप शेटे यांनी digital marketing, startup guide, career planning, social media branding यावर एकूण 11 पुस्तके लिहिली आहेत. या पुस्तकामुळे ग्रामीण भागातील तसेच मराठी माध्यमातील आणि सामान्य घरातील विद्यार्थीही आता आंतरराष्ट्रीय हेल्थकेअर इंडस्ट्रीमध्ये स्थान मिळवू शकतात. यशोदीप शेटे यांची वाटचाल हे नव्या पिढीसाठी एक उदाहरण आहे की अपयशाच्या अंधारातूनही यशाचा प्रकाश शोधता येतो. फक्त जिद्द आणि प्रयत्नांची गरज आहे. प्रतिनिधी, पुणे. Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.